नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मंडळी, आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासात आणि अध्यात्मात अतिशय महत्त्वाची जागा असलेल्या व संत रामदास स्वामींनी जिथे आपले शेवटचे दिवस घालवले व जिथे त्यांची समाधी आहे अशा सज्जनगडाला भेट देण्यासाठी जात आहोत. सातारा जिल्ह्यातील परळी गावाजवळ हा गड आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट उंचीवर असलेला हा गड पश्चिम घाटामधील एक सुंदर व शांत ठिकाण आहे. मित्रांनो, रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सज्जनगडावर आता आपण आलेलो आहोत. ही आपली मित्रमंडळी. बराचसा लांबचा प्रवास करून आम्ही आलो आहोत. मित्रांनो, आता आपण पार्किंगपासून पायरी मार्गाने गडावर जात आहोत. तर आपल्याला या रस्त्यावर गडाच्या प्रवेशद्वारापर्यंत समर्थांनी जी मारुतीची 11 स्थाने उभारली आहेत त्या मारुतींचे दर्शन आपल्याला घेता येणार आहे. रस्त्यामध्ये आपल्याला काही काही खाद्यपदार्थाची दुकाने दिसतात. त्यानंतर आपल्याला जो पहिला मारुती दिसतो तो म्हणजे चाफळचा दास मारुती. तिथून जरा पुढे गेले की आपल्याला दुसरा मारुती दिसतो तो म्हणजे माझगावचा मारुती. त्यापुढे आहे उमरतचा मारुती. त्यापुढे आपल्याला दिसतो चाफळचा प्रताप मारुती. सज्जनगड हा सातारा शहरापासून साधारणतः 9-10 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या उत्तुंग रांगेत वसलेला गड आहे. प्राचीन काळी याचं नाव होतं पारळीचा गड, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659 मध्ये हा गड समर्थ रामदास स्वामींना दान म्हणून दिला आणि तेव्हापासूनच याच्या नावाला अर्थ मिळाला, सज्जन लोकांचे रक्षण करणारा गड सज्जनगड. त्याच रस्त्यावर थोडे पुढे गेले की आपल्याला दिसतो सिंगणवाडी खडीचा मारुती. पुढे दिसतो आपल्याला बहे बोरगावचा मारुती.
तिथून पुढे अजून एक दोन छोटी छोटी मंदिरे दिसतात. मग पुढे दिसतो आपल्याला पारगाव मारुती. अजून पुढे गेले की आपल्याला दिसतो तो शिराळे मारुती. इथून पुढे गेले की आपल्याला गडाचे पहिले प्रवेशद्वार म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार लागते. तिथून थोडे पुढे गेले की आपल्याला गडाचे दुसरे प्रवेशद्वार लागते. त्याचं नाव आहे श्री समर्थ महाद्वार. त्यानंतर काही अंतर चालून गेले की आणखीन एक कमान लागते व आपण गडावर पोहोचतो. तिथून पुढे चालताना आपल्याला रस्त्याच्या डाव्या बाजूला खेळण्याची व खाद्यपदार्थाची दुकाने दिसतात. या दुकानांच्या पाठीमागेच आपल्याला छोटासा तलाव दृष्टीस पडतो. त्याला म्हणतात घोडाळे तलाव. या तलावाचा वापर घोड्यांना पाणी पाजण्यासाठी होत होता. याच रस्त्याने काही अंतर चालत गेले की मग आपल्याला लोकमान्य टिळक स्मृती असे लिहिलेली अजून एक कमान लागते.
पुढे आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूंना विविध वस्तूंची दुकाने लागतात. इथेच बाजूला आपल्याला राहण्यासाठी काही ठिकाणे सापडतात. समर्थ रामदास स्वामींनी आयुष्याची शेवटची वर्षे इथं साधना करत घालवली. इथेच त्यांनी मनाचे श्लोक, दासनुदान, करुणास्तव असे अनेक महत्त्वाचे ग्रंथ लिहिले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच गडावर त्यांची संजीवनी समाधी आहे, जी आजही भक्तांना शांतता आणि बळ देते. या गडावर आल्यावर तुम्ही सर्वप्रथम पाहता ते सुंदर राम मंदिर. याच्या पुढेच आहे समर्थांची पवित्र समाधी, जिथे रोज आरती आणि भजने होतात. गडावर दासनुदान संग्रहालय, गुरुकुल, महाप्रसादालय आणि सह्याद्रीचं भव्य दृश्य दाखवणारे व्ह्यू पॉइंट्स आहेत. आता आपण आलोय समर्थ रामदास स्वामींच्या समाधी मंदिराच्या कमानीपाशी.
आता आपण श्री रामदास स्वामी संस्थानाचे जे मेन मंदिर आहे तिथे चाललेलो आहोत.
इथून पुढे गेले की आपल्याला रामाचे मंदिर, सेसघर व समर्थांचा मठ आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण समर्थ रामदास स्वामींच्या समाधी मंदिराकडे जात आहोत.
मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते न.
आता आपण रामदास स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलंय आणि आता आपण बाकीचा गड पाहणार आहोत. हे या गडावरचं भक्ती निवास आहे, आपण पाहू शकता समोर. आणि हे इथलं मारुतीचं मंदिर आहे. ही गडावरची काही दुकानं आहेत, इथं अशा विविध वस्तू विक्रीसाठी असतात.
इथे येण्यासाठी आपल्याला सातारा येथून थेट पायथ्यापर्यंत बस किंवा टमटम मिळतात. वर गाडीची पार्किंगसुद्धा आहे. गडाच्या पायऱ्या साधारणतः 10 ते 15 मिनिटात आपल्याला चढून आपल्याला गडावर जाता येते.
मित्रमंडळी कंटाळलेली आहात आणि ते जरा चहा पिण्यासाठी बसलेले आहेत. चाटे साहेबांच्या चेहऱ्यावरचं तेज अजूनही तसंच आहे, जे सकाळी होतं तसंच. इकडे ठाकूर गहाळ झालेले आहेत रामगडमध्ये फिरून फिरून, आणि सरदार नेहमीसारखेच टवटवीत आहेत.
निल्याबद्दल काय म्हणणार नाही?
निलेश ही कायमच फ्रेश असतो, त्याबद्दल काही नाही.
चुकीचं आहे. सकाळी.
तो सकाळी 8:30 वाजता फ्रेश असतो आणि संध्याकाळी 5 वाजता त्यापेक्षा जास्त फ्रेश असतो.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.